Preview.
ढालगावच्या निष्ठावंत नेत्याची जिल्हा परिषद गणासाठी मागणी. कुमार दाजी पाटील यांच्या राजकीय अनुभवाचा सन्मान करा. राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाकडे उमेदवारीची मागणी. निष्ठा आणि अनुभवाचा संगम, दाजींच्या मागणीने राजकीय ध्रुवीकरण. ढालगाव तालुक्याच्या राजकारणात आपले अढळ स्थान निर्माण करणारे आणि जनसामान्यांमध्ये दाजी म्हणून परिचित असलेले लोकप्रिय ज्येष्ठ नेते कुमार दाजी पाटील यांनी आता जिल्हा परिषद गणाच्या निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्याकडे अधिकृतपणे उमेदवारीची मागणी करून एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललं आहे. दाजींच्या या मागणीमुळे ढालगाव परिसरातील राजकीय वातावरण गरम झालं असून निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची लाट पसरली आहे. माजी गृहमंत्री आर आर आबा पाटील यांच्या विचारांचे पाईक आणि सध्याचे तरुण तडफदार आमदार रोहितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीच्या शरद पवार गट गडाला दाजींसारख्या अनुभवी नेत्याची साथ मिळाल्यास पक्षाची ताकद निश्चितच दोन पटीने वाढेल, यात शंका नाही. दाजींचा अनुभव, पक्षाचा आधार. कुमार दाजी पाटील यांचा सार्वजनिक जीवनातील दीर्घ अनुभव, स्थानिक प्रश्नांची खोल जाण आणि सामान्य जनतेशी असलेले त्यांचे भावनिक नाते ही त्यांची खरी ताकद आहे. अनेक वर्षापासून त्यांनी निष्ठेने पक्षाची सेवा केली आहे. आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून भागाचा समग्र विकास करण्याचा त्यांचा निर्धार आहे. त्यांच्या उमेदवारीची मागणी केवळ एका नेत्याची नसून ती निष्काम सेवेची पोचपावती आणि संघर्षमय वाटचालीचा सन्मान आहे. सध्याचे दूरदृष्टीचे आणि विकासाभिमुख आमदार रोहितदादा पाटील यांच्यावर आता एक मोठी जबाबदारी येऊन ठेपली आहे. दाजींसारख्या ज्येष्ठ आणि निष्ठावान नेत्याला सन्मानित करून राष्ट्रवादी शरद पवार गट हा पक्ष केवळ तरुणांचाच नाही, तर अनुभवालाही किती महत्त्व देतो हे सिद्ध करण्याची ही सुवर्ण संधी आहे. राजकीय जाणकारांचं मत आहे की रोहितदादांनी कुमार दाजी पाटील यांच्या अनुभवाचा, जनसंपर्काचा आणि पक्षावरील निष्ठेचा आदर करत त्यांना जिल्हा परिषदेचे तिकीट द्यावे. हा निर्णय केवळ दाजींचा सन्मान नसेल, तर तो संपूर्ण ढालगाव भागातील राष्ट्रवादीच्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर असेल. दाजींच्या उमेदवारीमुळे निवडणुकीत निश्चितच जान येईल आणि राष्ट्रवादीच्या विजयाचा मार्ग अधिक सुकर होईल. रोहितदादांच्या एका निर्णयावर ढालगावच्या राजकारणाची दिशा ठरू शकते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.